नमस्कार, Kitchen Story मध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आपण अतिशय झटपट असा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे दुधी भोपळ्याचे थालीपीठ, जे शरीरासाठी अतिशय पौष्टिक आहे. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
करा सुरुवात. घाम खूप आला नाकाला.
तर आज आपण अतिशय पौष्टिक असे दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक छोटासा मी दुधी भोपळा घेतलेला आहे, जो स्वच्छ धुवून घेतला होता. आणि आता याचे मी तीन काप करून घेते. अशा पद्धतीने भोपळा जो आहे तो व्यवस्थित आपण कापून घेऊया. भोपळ्याच्या मध्ये जो हा पांढरा शुभ्र भाग आहे तो थोडासा मी काढून घेते. भोपळा कोवळा आहे त्यामुळे तो जो भाग आहे तो कमीत कमी काढला तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने जो पांढरा भाग आहे याचा तो काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी भोपळा जो आहे तो व्यवस्थित कापून घेतला आहे. आता हा मी छान असा किसून घेते. तर आता भोपळा किसून घेण्यापूर्वी आपण यासाठी जे वाटण लागणार आहे ते वाटण बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी आठ ते दहा हिरवी मिरची घेतलेली आहे. लसूण भरपूर घ्यायचा आहे. इथे बारा ते पंधरा मी लसणाच्या कळ्या घेतल्या आहेत. चार ते पाच छोटेसे आल्याचे तुकडे, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. तर आता हे मिक्सरला आपण व्यवस्थित बारीक करून घेऊया. तर यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं आणि जिरे हे जे आहे हे आपण व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहे आणि एक चमचा ओवा. तर हे जे वाटण आहे हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर आता हिरवी मिरचीचं जे वाटण आहे ते मी काढून घेतलं आहे मिक्सरमधून बारीक करून. एक चमचा तीळ घेतलेली आहे आणि कोथिंबीर जी होती ती बारीक चिरून घेतलेली आहे. तर हे सर्व अगोदर बनवून ठेवायचं, ज्यामुळे काय होतं की आपण भोपळ्याचा किस केल्यानंतर तो काळपट पडत नाही, आपण लगेचच त्याचे थालीपीठ करू शकतो. तर आता हे आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत पीठ कसे प्रमाणात आणि किती घ्यायचं ते बघूया. तर इथे मी दोन वाट्या भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी एक वाटी इथे मी गव्हाचं पीठ वापरते आणि त्याच पद्धतीने एक वाटी मी बाजरीचं पीठ वापरते. तुमच्याकडे थालीपीठची भाजणी असेल तर अतिउत्तम, पण नसेल तर या प्रमाणात तुम्ही पीठ जे आहे ते घेऊ शकता. बाजरीच्या पिठाने छान असा फ्लेवर आपल्या थालीपीठांना येतो आणि थालीपीठ हे आहेत खूप पौष्टिकही होतात. तर तुमच्याकडे ज्वारीचं, तांदळाचं हे पीठ असेल तरी देखील तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात तेही वापरू शकता. थालीपीठ म्हटलं की एकदमच सर्वच पिठांची एकत्र भाजणी केली जाते किंवा सर्वच पीठ घरामध्ये जे आहेत ते वापरले जातात. तर अशा पद्धतीने इथे मी आपल्याला फक्त बेसन पीठ जे आहे ते जास्तीत जास्त प्रमाणात वापरायचं. तर अशा पद्धतीने मी इथे तीन पीठ घेतलेले आहेत, बेसनाचं, गव्हाचं आणि बाजरीचं. याऐवजी तुम्ही ज्वारी किंवा तांदळाचं पीठही वापरू शकता.
अशा पद्धतीने आता पिठामध्ये आपण काही मसाले ॲड करून ठेवूया. तर यामध्ये आता आपण मसाले ॲड करून घेऊया. तर त्यासाठी इथे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला. अशा प्रमाणात आपल्याला मसाले जे आहे ते घालून घ्यायचे, कारण आपण हिरवी मिरचीचं वाटणही केलेलं आहे, त्यामुळे तिखट तुम्हाला किती जास्त प्रमाणात कमी जास्त हवं आहे त्या प्रमाणातच तुम्ही तिखट ॲड करा, खूप जास्त घालू नका, कारण पिठांमध्ये हिरवी मिरची कितीही टाकली तरी हिरवी मिरचीची चव जास्त व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे मी थोडंसं लाल तिखट यामध्ये ॲड करून घेतलंय. तुम्ही तुमच्याप्रमाणे यामध्ये कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मी आता मीठ घालून घेते. त्याचबरोबर आता हिरवी मिरचीचं जे वाटण केलं होतं ते वाटण, तीळ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर असं हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित एका बाजूला मिक्स करून ठेवायचं. आणि यानंतर आता आपण भोपळा जो आहे तो आपला किसून घेऊया, ज्यामुळे काय होईल की भोपळा आपला काळपट पडणार नाही आणि लगेचच आपल्याला थालीपीठाचं जे पीठ आहे ते पीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घेता येईल. हे आता आपण बाजूला ठेवूया आणि भोपळा किसून घेऊया. तर आता अशा प्रकारच्या किसणीच्या साहाय्याने आपण भोपळा जो आहे तो व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. भोपळा अतिशय कोवळा आहे, त्यामुळे थालीपीठ अतिशय छान होतील आपले. आता भोपळा जर मोठा असेल किंवा थोडासा कडक असेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारची किसणी आहे ती वापरू शकता, कारण बारीक किसणीने काय होतं, जे थालीपीठ आपण बनवतो ती लवकर शिजतात आणि थालीपीठ जे आहे ते लवकर छान असं क्रिस्पी बनून तयार होतं, खूप असं कच्चं लागत नाही. त्यातला जो भोपळा आहे तोही व्यवस्थित शिजला जातो, फार असा वेळ लागत नाही. तर अगदी अशा पद्धतीने जे आपण काप करून घेतले होते ते काप व्यवस्थित आपण किसून घ्यायचे. जे आपण भोपळ्याचे काप करतो ते काप केल्यामुळे भोपळा किसायला अतिशय सोपा जातो. तर आता भोपळ्याचा किस जो आहे तो करून झालेला आहे, इथे बघू शकता तुम्ही. आता अगदी लगेचच इथे केला आहे तरीसुद्धा भोपळा जो आहे तो काळा पडायला सुरुवात झाली आहे. पण आपण यामध्ये अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही किंवा हात धुवून घ्यायचा नाही, कारण याच्यामध्ये जे पोषक घटक आहेत ते सगळे निघून जातील. त्यामुळे असाच्या असा भोपळाचा जो किस आहे तो आपल्याला थालीपीठांसाठी वापरायचा आहे. तर आता जे पीठ आपण बनवून घेतलं त्यामध्ये हा जो किस आहे तो आपण व्यवस्थित घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे पीठ जे आहे ते आपण मळून घ्यायचे. तर आता व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घ्यायचं. तर आता इथे बघू शकता तुम्ही आपला भोपळ्याचा किस घातल्यानंतर इथे पीठ जे आहे ते अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स होतंय, पण पूर्ण असं होत नाहीये, त्यामुळे आपण थोडं थोडंसं आता पाणी यामध्ये ॲड करूया.
तर पीठ जे आहे ते खूप सैल किंवा खूप घट्ट करायचं नाही, मीडियम आपल्याला थालीपीठ बनवता येतील अशा पद्धतीने जे आहे पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता बऱ्याचदा काय होतं, भोपळ्याची भाजी खाण्यासाठी मुलं फार नाटकं करतात, तर त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे आणि थालीपीठ लगेचच होतात, यासाठी मग पोळी भाजी असं वेगवेगळं करावं लागत नाही. थालीपीठ केल्यानंतर सर्व एकत्र होऊन जातं. चटणी किंवा दह्यासोबत थालीपीठ अतिशय छान लागतात. तर अशा पद्धतीने हे जे पीठ आहे ते व्यवस्थित आपण मळून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा अशा पद्धतीने आपलं थालीपीठाचं जे पीठ आहे ते बनून तयार झालेलं आहे. आता एक पाच मिनिटांसाठी हे व्यवस्थित आपण भिजू देऊ आणि त्यानंतर थालीपीठ बनवायला घेऊया. तर आता आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित पाच मिनिटांसाठी मुरलेलं आहे आणि आपण आता थालीपीठ बनवायला घेऊया. त्यापूर्वी इथे मी एक कॉटनचा रुमाल घेतला आहे ज्याला पाणी लावून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं तेल लावून घेते. अगदी एक थेंब मी इथे तेल घालून घेतलं, ते व्यवस्थित पसरून घेते आणि आता आपण थालीपीठ बनवून घेऊया. त्यासाठी इथे छोटासा गोळा काढून घेतलाय आणि हे व्यवस्थित आता प्रेस करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आता मी थालीपीठ जे आहे ते बनवून घेतलेलं आहे. थालीपीठाला मी इथे तीन ते चार होल केलेले आहेत, ज्यामुळे थालीपीठ जे आहे अतिशय क्रिस्पी होतं आणि तिथे तेल टाकल्यानंतर छान असं कुरकुरीत लागतं. एक इथे होल केलं तरी देखील चालेल, पण इथे मी चार ते पाच करते, ज्यामुळे तेल टाकल्यानंतर थालीपीठ खूप जास्त खूप छान क्रिस्पी असं लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे तवा आपला व्यवस्थित तापलेला आहे, त्यावर मी अगदी थोडंसं तेल घालून घेते. अशा पद्धतीने तेल घालून घ्यायचं आणि यावर आता आपण थालीपीठ घालून घेऊया अगदी अशा पद्धतीने. तर आता थालीपीठ टाकून घेतल्यानंतर यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि यावर एक प्लेट ठेवायची आहे आणि एक मिनिटांसाठी आपल्याला व्यवस्थित हे एका साईडने भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण दुसऱ्या साईडने व्यवस्थित असं भाजून घेऊया. तर आता इथे एक मिनिट झालेला आहे आणि ही प्लेट आपण काढून घेऊया. तर एका बाजूने आपलं थालीपीठ जे आहे ते व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. त्यानंतर आता आपण दुसऱ्या बाजूने हे भाजून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय क्रिस्पी आणि एका बाजूने अतिशय छान हे भाजलं गेले. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायचंय. गॅस इथे मी मीडियमच ठेवते. गॅस जर मोठा ठेवला तर थालीपीठ जे आहे ते वरतून भाजलं जाईल, पण आतून थोडंसं कच्चं राहील, त्यामुळे आपण गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा आणि व्यवस्थित आपलं थालीपीठ जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. शुगरसाठी भोपळ्याचे थालीपीठ अतिशय उत्तम पर्याय आहे आणि शुगरला नियंत्रित ठेवण्याचं कामही आपला दुधी भोपळा जो आहे तो करतो.
म्हणजे तेवढाच तो औषधी देखील आहे. तर नक्कीच खाण्यामध्ये दुधी भोपळ्याचा भरपूर वापर केला तर शुगर जी आहे ती नियंत्रणात राहील. तर अशा प्रकारचे थालीपीठ तुम्ही नक्की करून बघा. यामध्ये हवं असेल तर तुम्ही कांदा बारीक कापून कांदाही घालू शकता किंवा दुसऱ्या कुठल्याही भाज्या असेल त्या ॲड केल्या तरी देखील चालेल. इथे फक्त मला भोपळ्याचेच करायचे होते म्हणून मी यामध्ये कांदा ॲड केलेला नाही आहे. तर कांदा घातल्यानंतरही थालीपीठ अतिशय छान होतात. असे क्रिस्पी आपण थालीपीठ केले, व्यवस्थित जर दोन्ही साईडने शेकले तर ते व्यवस्थित जर दोन्ही साईडने भाजले तर थालीपीठ खायला अतिशय छान लागतात. किचन स्टोरीजचे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर अशा पद्धतीने आपलं थालीपीठ जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. ते आता अशा मी जाळीवर काढून घेते आणि थालीपीठ, डोसे किंवा पराठे जे आपण बनवतो ते अशा प्रकारच्या जाळीवरच काढून घ्यायचे, ज्यामुळे त्याची वाफ जी आहे ती निघून जाईल. वाफ राहिल्यामुळे त्याला घाम येतो आणि ते खूप मऊ होतात, चिकट होतात. त्यामुळे जमेल तितकं ते आपण जाळीवर ठेवायचं. तर मी अशा प्रकारे दुसरे जे थालीपीठ आहे तेही घालून घेते आणि अशाच पद्धतीने आपण सर्व थालीपीठ जे आहे ते बनवून घेऊया.